म्हणलं सगळ्याच द्यायचं, मी सगळ्याच शिकलोय नंतर. काय म्हणला एखादं द्यावा.
तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहेत बँकेमध्ये. तर बँकेमध्ये माझी पगार आली होती 1,500, ती काढण्यासाठी आलो होतो. तर ती कशासाठी काढायची होती, कारण की माहीला बरंच सामान घ्यायचं होतं. तिला चप्पल नव्हती, आणखीन तिला गायड पण घ्यायची होती आणि त्यामुळं आणि थोडंफार तिला सामान पण घ्यायचं होतं. त्यामुळे तिने सगळं चिठ्ठी त्यात लिहून दिल्याप्रमाणे मी म्हणलं की पगार पण आली, म्हणलं जाऊ द्या, म्हणलं मी काढते आणि मग घेऊया तिला सामान. तर त्यासाठी आम्ही आलो होतो आणि बसले होते. वातावरण इतकं छान झालं आहे, इतकं मस्त झालं आहे. पाऊस पडून गेलेला होता आणि इतकं गार थंड बाहेर सगळीकडे हिरवंगार झालेलं आहे. आणि आम्हाला उशीर झाला तसं यायला, 3 वाजले होते आता. आणि चांगल्या
चांगल्या कुठं न्यायच्या चप्पल का?
पैसे काढायला गेलो होते मी आणि पैसे काढायला गेले खरं, मी पाकिट काही जवळ वागवत नाही, असं वडणीत पैसे बांधून घेते. वडणीत बांधून घेतलं पैसे, कारण की माझं पाकिट एक दिवशी रिक्षातच हरवलं होतं. त्या पाकिटात 2000 रुपये होतं आणि एका पुरीला सापडलं होतं. त्या पुरीनं ह्यांना दिलं म्हणून बरं झालं. पुरीला कुठलं तवा माझ्या पप्पानी मला लय गंडवलं होतं, मला लय रडवलं होतं त्या दिवशी, आहे का नाही? हसते ना अजून पुढं <laughs> दात काढायला लय हुशार. त्यांना आहे ना, जेवढा मला त्रास देईल ना तेवढं त्यांना लय भारी वाटतंय. मला जेवढा त्रास होईल ना आणि मी जेवढी रडन, जेवढी पण रडन का नाही तेवढा आनंद ह्या नवऱ्याला होतोय. असाच पाहिजे, जगातला पहिलाच नवरा असेल की मी रडले का नाही मग त्यांना लय आनंद होतोय. आणि माझं 2 नाही 2200 रुपये होतं माझं त्याच्यात पाकिटात. आणि मी घरात इतकी रडत होते, इतकी रडत होते मरणाची. त्यांनी मला घरी येऊन तर सांगितलं नाही. दुपारी पाकिट पडलेलं होतं माझं आणि संध्याकाळी घरी आल्यावर 10-11 वाजता सांगितलं मला. तेवढ्या वेळात माझी काय अवस्था झाली असेल. मग मी पाकिटच वागवत नाही, वडणीत गाठी बांधत असते जाम जुन्या माणसांनी. बाया कशा पदरात बांधतात तसं मी ओढणीत बांधते, जाम गाठी बांधते आणि पैसे ठेवत असते. पैसे काढायचं कुठं खर्चायचं असलं तर मग पुन्हा अजून गाठ बांधून ठेवायची. असं पैसे जात नाहीत माझ्याकडे. पाकिट असलं की पैसे हरवतात माझ्याकडे. म्हणजे अजूनपर्यंत तर नाही बरं का झालं, पण माझ्या पप्पाने माझ्याबरोबर पहिल्यांदाच केलं होतं तसं, त्यामुळं मला भीती वाटते.
पाऊस आहा, कस काय मजा आहे पावसात. डेंजर पाऊस पडायला लागलाय, डेंजर. बघ, थांब रे बाबा, पाऊस पडायला लागलाय, आम्हाला घरी जायचंय. जाऊ दे बाबा घरी आम्हाला पटकन. आता
पडतो का?
मी भिजले सगळी. कसलं पण म्हणा, काही पण म्हणा, पण माझी इच्छा पूर्ण झाली भिजायची.
लागत राहणार
मला भिजायचं होतं आणि मी भिजले. थोडी का होईना पण भिजली. पाऊस पण काय लगेच जातोय, येत नाही पाऊस लवकर, लगेचच जातोय पाऊस. असा इकडून इकडून रप रप आला की जातोय. हे आमचं सामान भिजू नये म्हणजे बस. माझं पुस्तक आहे इथं बँकेचं, ते पण भिजू नाही म्हणजे बस. अवघडच झालं बाबा.
गाईड काय लगेच लागतंय का? हा होय का?
लगेच तर काहीच लागत नाही तसं, काय नाही की लागत तिला.
हा
तेव्हा काय इकडं पाऊस नाही, तिथं तेवढ्यातच पाऊस पडलाय, इकडं नाही, फक्त रिमझिम चालू आहे, रिमझिम चालू आहे.
काय गाईड म्हणजे लगेच लागतंय का तिला?
रिमझिम रिमझिम गिरती काय पडती.
गाईड लगेच लागते ती का?
हा
गाईड लगेच लागते ती का?
तुमच्या मनात रिमझिम रिमझिम गिरती झुले. काहीतरी कविता आहे की बाई माहीची. तर ही बघा घरावर कशी आमच्या माकडं आहेत आणि येऊन बसले ती. अशी 4-5 जण आले ते आणि जोडी जोडीनंच आहेत बरं का सगळी. आणि ही जी होतं ना त्याच्याकडं पिल्लू आहे बघा पत्र्यावर, इकडं साईडला उड्या मारते ती पिल्लू, छोटं पिल्लू आहे त्याच्याकडं. आणि आम्ही दार लावून घेतलं होतं. तर माहीचं पप्पा एवढं भेलं त्याला <laughs> व्हिडिओ काढत होतं ते, त्याला वाटलं खायला देतोय काहीतरी म्हणून त्यांनी काय केलं, जी उडी मारली का नाही ती माहीचं पप्पा डायरेक्ट घरातच आलं पळून. त्यांना लई भीती वाटली. इथं पण एक बसले कुठं पण, मला तर दिसलं नाही, पण त्यांनी व्हिडिओ केलाय का इथं बसले म्हणून. त्याला वाटलं व्हिडिओ खायलाच काय देतोय हो का, इथनं लगेच उडी मारूनच खाली यायला लागलं होतं ती. त्यांनी असं हो का मोबाईल खाली ठेवून ठेवून ती आलं पळत घरात. टक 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 कसं करतोय तो, टक टक उड्या कसं मारतोय.
खेळतंय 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 मजा येते त्याला.
मी तिकडे होते.
आणि ते आलीच मध्ये ही टक टक टक
बघ बघ इकडे येतोय.
येऊ दे, येऊ दे.
पडल ती वरनं खाली,
पडलं तर
पडती वय जाती, लय चिकाट असते.
ती लोंब काढणार ती कशाला तरी धरणार लगेच.
त्याच्या आईचं लय ध्यान असतं.
ते नाही बाय लक्ष्मी.
त्या पिसे ते माकड असतो असं घेतो. तिकड.
झुमच केलंय. काय खाते ती काय की बसून तिथं.
चपाती.
चपाती खात्यात होय.
दिली या.
इकडं एक आहे काय का माही?
हो ती गुद्द्या आहे गुद्द्या.
हो इकडं झाडाच्या इकडं. अगो बाया बाया बाया, चांगली साईना आली इकडं गड्या.
इकडचं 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 बघितलं ढेरी केवढी आहे पपाई.
<laughs> चांगली साईना जमली.
तीन आहे तीन.
हात करू नको माही, ती उडी ठोकून ही तर डायरेक्टच येत्याला हात गेलं तर.
हो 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 तिकडं हो इकडं आला तो पिलो. हो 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 इकडच्या कोपऱ्यात
ए पकड्याला तुझी बाळ.
हा ही लय उड्या हाणतंय, गेलं ती.
आणि इकडं काटे.
सर थांब,
गावात मला बघितलं मला बघितलं तेव्हा.
तुला बघितलंय येत आहे ती. थांब, त्याची चपाती होऊ दे खायची, मग तुमच्याच पत्र्यावर दनादन दनादन उड्या आहेत. आधी सकाळपासून आमचा पत्रा फक्त फुटायचाच बाकी आहे आता.
आणखी अगं मी काढते मला काढायला येणार त्या.
नको सर.
तो
तोक तोक अयो किती आईश आई <laughs> कसं बसलंय. अहो त्यांनी टांगड्या बिंगड्या इकडं सोडून बसलंय अहो चपाती खात.
तो झालं एक.
हा पायपाला टेकान दिलंय ह्याच पायाचं तो खरंच की.
हात धरलाय पायपाला.
हा तो
झालं खाऊन आता.
झालं का?
कोणतरी हुक हुक करतो.
कोणीतरी ठेवली वाटतं चपाती त्याला.
त्यांनीच पिकली आहे दरवाजात आवाज आला. गेली तो तिथं खाय आणि करते.
गेलं.